आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शारदा पब्लिक स्कूल अजमीर सौंदाणे येथे राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली. अजमीर सौंदाणे, दिनांक 26 जून 2025 गुरुवार रोजी शारदा पब्लिक स्कूल अजमीर सौंदाणे येथे राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर व रवींद्र पवार शाळेच्या मुख्याध्यापिका मिताली सूर्यवंशी यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर सूर्यवंशी मॅडम, गायके मॅडम यांनी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनाविषयी उपस्थित विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती सांगितली. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मिताली सूर्यवंशी, शिक्षिका मीना गायके, प्रणिता सोनवणे, रुपाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षाली पवार, सुनीता सोनवणे, सविता डोईफोडे, तेजस्विनी कांबळे, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी जगदीश बधान.